नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या सर्व विभागांच्या समतोल विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची वित्तमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. मुंबई शहरातल्या शासन मान्यता नसलेल्या प्राथमिक मराठी शाळांना अनुदान देण्याबाबत सरकारचा सकारात्मक विचार, विनोद तावडे. भूसंपादन विधेयकासंदर्भातला अपप्रचार राष्ट्रासाठी अहितकारक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. वस्तू आणि सेवा करासंदर्भातलं विधेयक येत्या काही आठवड्यात लोकसभेत मांडणार, अरुण जेटली. मियामी टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीला महिला दुहेरीचं विजेतेपद. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताचा मुकाबला न्यूझीलंडशी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राज्यातल्या सर्व विभागांचा समतोल विकास करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून राज्य सरकार यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी विचारलेल्या एका उपप्रश्नाला ते उत्तर देत होते. पुण्यातलं महाराष्ट्र वैधानिक मंडळाचं मुख्यालय नाशिक इथं हलवण्यासंदर्भातला मुख्य तारांकित प्रश्न शेकापचे जयंत पाटील यांनी उपस्थित केला होता. या प्रश्नाला उत्तर देताना मुनगंटीवार यांनी केळकर समितीच्या अहवालातल्या शिफारशीबाबतची शासनाची भूमिका स्पष्ट केली. विधिमंडळाच्या दोन्ही सदनात केळकर समितीच्या अहवालावर चर्चा करून सर्व सदस्यांचं मत लक्षात घेऊनच सरकार केळकर समितीच्या शिफारशी स्वीकारण्याबाबत निर्णय घेईल असंही मुनगंटीवार यांनी सांगितलं. वैधानिक विकास महामंडळासाठी तरतूद केलेला निधी खर्च करताना अडथळे येतात असं सांगत या बाबतीतल्या निकषात फेरबदल करण्यासाठी राज्यपालांना विनंती करण्यात येईल असं मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. भूसंपादन कायद्यासंदर्भात सरकारनं काढलेल्या अधिसूचनेवरून विधान परिषदेत विरोधकांनी गोंधळ केल्यानं दहा मिनिटं कामकाज तहकूब करावं लागलं. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे हेमंत टकले यांनी स्थगन प्रस्ताव आणला होता, मात्र उपसभापती वसंत डावखरे यांनी तो फेटाळला. मुंबई शहरातल्या शासनाची मान्यता नसलेल्या प्राथमिक मराठी शाळांना अनुदान देण्याबाबत हे सरकार सकारात्मक विचार करत आहे असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात स्पष्ट केलं.
मराठी शाळांची संख्या कमी होते हा गंभीर प्रश्न आहे, त्यामुळे या शाळांबाबत वेगळा विचार करण्याची गरज आज निर्माण झाल्याचं ते म्हणाले. मराठी भाषा आणि मराठी शाळांच्या मुद्द्यावर आज प्रश्नोत्तराच्या तासात वातावरण काहीसं तापलं. या संदर्भातला प्रश्न आमदार भीमराव धोंडे यांनी उपस्थित केला. राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांनी राज्य सरकारनं या शाळांना अनुदान द्यावं अशी आग्रही भूमिका मांडल्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी या शाळांची ही अवस्था आघाडी सरकारमुळे झाल्याचा आरोप केला. त्यानंतर सदनात वातावरण काहीसं तापलं. यानंतर या सरकारच्या काळात मराठी भाषा आणि मराठी शाळांना चांगले दिवस येणारच असं शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलं. या बावीस शाळांना अनुदान देण्यासंदर्भात सरकार सकारात्मक विचार करत असल्याचं त्यांनी नमूद केल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दिवंगत सदस्य सारे पाटील यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव सदनानं संमत केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेल्या शोकप्रस्तावावर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादीचे जयंत पाटील तसंच शेकापचे गणपतराव देशमुख आदींनी प्रस्तावाला पाठिंबा दिला असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातल्या तुरुंगांची सुरक्षा व्यवस्था काय असावी याकडे गृहमंत्रालयानं लक्ष द्यायला हवं असं आमदार प्रकाश गजभिये यांनी विधानभवन प्रांगणात वार्ताहरांशी बोलताना स्पष्ट केलं.
अंडा सेल सोडा, एका विहिरीमध्ये त्या ठिकाणी पंधराशे मोबाईल सा म्हणजे मिळाले असल्याची ताजी बातमी त्या ठिकाणी येत आहे. तर आता त्यामध्ये एकच जेल नाही तर राज्यातले सर्व जेलची व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था काय असावी हे राज्य सरकारच्या गृहमंत्रालयाने बघणं आवश्यक आहे. म्हणजे जर समजा जेलमध्ये जर असेल तर जेलमध्ये असे प्रकार सुरू असेल, जेलमध्ये त्या ठिकाणी कैद्यांना अशी सुरक्षा व्यवस्था म्हणजे विशेष विभागाकडून पोहोचण्यात येत असेल तर आपलं गृह खातं काय करते याचा प्रश्न सुद्धा अनुत्तरित आहे. फडणवीस यांनी करारनामा केला राज्य सरकारबरोबर. ही जी जागा केंद्र सरकारच्या टेक्स्टाईल मिनिस्ट्रीची जागा होती ती आपल्याला हस्तांतरित करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. निश्चितच आम्ही त्या ह्या निर्णयाचं स्वागत करतो. आम्ही त्यांना डेडलाईन दिली होती की चौदा एप्रिल पूर्वी आपण भूमिपुत्राचा प्रश्न वेगळा आहे, परंतु आपण ती जागा हस्तांतरित सर, राज्य सरकारला करावी. त्याकरता आम्ही आग्रही भूमिका होती म्हणून पंतप्रधानांना भेटलो, त्यांचे टी सी मिनिस्टर संगवा गंगवार साहेबांना भेटलो आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही नागपूर मुक्कामी पण भेटलो होतो. त्यांनी आम्हाला मान्य केलं होतं, त्याच्यानुसार त्यांनी काल शब्द पाळला. परंतु आता ज्या पुन्हा काही ज्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करायला खूप वेळ लागेल, त्याला वेळ न लावता ही जागा निश्चितच एका विशिष्ट प्राधिकरणाकडे एक प्राधिकरण स्थापन करून त्याच्याकडे द्यावी.
विकास आणि पर्यावरण रक्षण एकमेकांना पूरक हवेत, मात्र या संदर्भात अपप्रचार केला जात असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत भरलेल्या राज्यांच्या पर्यावरण मंत्र्यांच्या परिषदेत ते आज बोलत होते. भूसंपादन विधेयकामुळे आदिवासी आणि वनजमिनीला कोणताही धोका नाही, मात्र या संदर्भात अपप्रचार केला जात असून तो देशासाठीही घातक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. जागतिक तापमानवाढीच्या दुष्परिणामांपासून जगाला वाचवण्यासाठी भारतानं नेतृत्व करायला हवं असं ते म्हणाले. नद्या प्रदूषित होऊ नयेत यासाठी कटिबद्ध राहावं असं आवाहन करताना गंगा नदी स्वच्छ करण्याच्या प्रक्रियेला गती देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
पर्यावरण की रक्षा की बात आती है तो ज्यादातर कारखाने और ऊर्जा, उसके आसपास चर्चा रहती है। भारत उस अर्थ में ईश्वर की कृपा वाला राष्ट्र रहा है कि जिसके पास मैक्सिमम सोलर रेडिएशंस की संभावना वाला देश है। इसका हमने मैक्सिमम उपयोग कैसे करना, और इसलिए इस सरकार ने इनिशिएटिव लिया है।
हवेचा दर्जा दर्शवणारं नॅशनल एअर क्वालिटी इंडेक्सचं अनावरण पंतप्रधानांनी यावेळी केलं. मुंबईसह देशातल्या दहा प्रमुख शहरांमधल्या हवेच्या दर्जाविषयी माहिती मिळायला यामुळे मदत होणार आहे. वस्तू आणि सेवा करासंबंधीचं घटना दुरुस्ती विधेयक येत्या काही आठवड्यात लोकसभेत मांडणार असल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज दिली. ते आज नवी दिल्लीत सीआयआयच्या राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. तसंच नवीन कंपनी कायद्याच्या अंमलबजावणीतल्या अडचणी शोधून काढण्यासाठी एका गटाची स्थापना केली जाईल असंही ते म्हणाले. कलावरी या संपूर्ण देशी बनावटीच्या पहिल्या पाणबुडीची रचना पूर्ण झाली असून संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या हस्ते आज माझगाव गोदीतून ही पाणबुडी बाहेर काढण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नौदल प्रमुख ॲडमिरल आर के धवन आदी मान्यवर उपस्थित होते. माझगाव गोदीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करत आता माझगाव गोदीनं कौशल्य विकासासाठी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षाही संरक्षण मंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. येत्या सप्टेंबरमध्ये कलावरीचं जलावतरण करण्यात येईल. भारतीय जनता पार्टीचा आज स्थापना दिन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यानिमित्त पक्ष कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. जनतेच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी भाजपा सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि आपला देश विकसित आणि बलशाली व्हावा यासाठी प्रयत्न करेल असं आश्वासन पंतप्रधानांनी ट्विटरद्वारे दिलं आहे. पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त नागपूरमध्येही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राजकारण सेवा आणि विकास केंद्रीय असायला हवा असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. देशात ऐंशी ते नव्वद टक्के पक्ष घराणेशाहीशी निगडीत आहेत, मात्र भारतीय जनता पार्टी लोकशाही मानणारा पक्ष असल्याचं गडकरी म्हणाले.
मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात भाजपा शिवसेना युती करण्याबाबत स्थानिक स्तरावरचा अहवाल आल्यानंतर युतीची अधिकृत घोषणा करण्यात येईल अशी माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. त्या जालना इथं पत्रकारांशी बोलत होते. युतीबाबत कोणतीही संभ्रमावस्था नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा काल घुमान इथं समारोप झाला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, शालेय शिक्षणमंत्री विनोद तावडे, पंजाबचे उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल, संमेलनाध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. चार ते पाच हजार मराठी आणि पंजाबी रसिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. दरम्यान संमेलनाचं सूप वाजलं असलं तरी त्यासाठी महाराष्ट्रातून घुमानला गेलेल्या साहित्य रसिकांची परवड मात्र अद्याप सुरूच आहे. साहित्यिक, पत्रकार आणि रसिक अशा जवळजवळ सोळाशे लोकांना घेऊन येणारी विशेष गाडी परतीच्या प्रवासामध्ये रखडली असून लोकांच्या खाण्यापिण्याची आबाळ होत असल्याचं आमच्या प्रतिनिधी शिवानी जोशी यांनी कळवलं आहे. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखाली महायुतीची सत्ता स्थापन झाली. त्यामधील रिपब्लिकन पक्षाचं योगदान कोणी नाकारू शकत नाही, पण तरीही रिपब्लिकन पक्षाला केंद्रात किंवा राज्यात सत्तेतला सहभाग मिळाला नाही. सहभाग नाकारण्याचं कारणही कार्यकर्त्यांना समजत नाही. तेव्हा भाजपानं शब्द दिल्याप्रमाणे रिपब्लिकन पक्षाला केंद्रात आणि राज्यात सत्तेत सहभाग द्यावा असं प्रतिपादन अध्यक्ष रामदास आठवले यांनी केलं. काल मुंबईत वांद्रे इथं रिपब्लिकन पक्षाच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. मुठभर लोकांच्या धार्मिक भावना सुखावण्यासाठी गोवंश हत्याबंदीचा कायदा करून केला आहे, तेव्हा पूर्वीच्याच गोहत्या बंदी कायद्याची अंमलबजावणी व्हावी या आशयाचा ठरावही अधिवेशनात मांडण्यात आला. तसंच येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेला पंतप्रधानांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं भूमिपूजन करावं असा ठरावही काल अधिवेशनात मांडण्यात आला. पुणे महानगरपालिकेच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते काल करण्यात आलं. यावेळी खासदार अनिल शिरोळे, पालकमंत्री गिरीश बापट, जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे, महापौर दत्ता धनकवडे आदी मान्यवर उपस्थित होते. स्थलांतरित होऊन पुण्यात येणाऱ्यांची संख्या वाढत असून त्यांच्या गरजा भागवल्या गेल्या पाहिजेत असं मत यावेळी बोलताना शरद पवार यांनी व्यक्त केलं. पूर्वी पुणे महानगरपालिकेत एस एम जोशी आणि नानासाहेब गोरे यांनी पुण्याचं नेतृत्व केल्याची आठवणही पवार यांनी जागी केली. अपंग व्यक्तींना अपंगत्वावर मात करता यावी या दृष्टीनं मुंबईतल्या Aliyavar Jung National Institute for Hearing Handicap आणि युवक प्रतिष्ठान यांच्यातर्फे काल कृत्रिम अवयव तसंच कर्णबधिरांसाठी कानाला लावण्याच्या यंत्राचं वाटप करण्यात आलं.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्री थावरचंद गेहलोत, खासदार किरीट सोमय्या, राज्याचे गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता या कार्यक्रमाला उपस्थित होते. चौतीस बालकांची कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया करण्यात येणार असून याचा खर्च केंद्र सरकार उचलणार आहे. यावेळी पन्नास अपंगांना कृत्रिम अवयव, चोपन्न जणांना कानासाठी यंत्र तर मतिमंद शाळेतल्या त्रेचाळीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
विकलांग वर्ग में चाहे वो किसी भी प्रकार का विकलांग हो, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, ऑटिज्म की शिकायत हो, बोलता नहीं हो, सुनता नहीं हो, दिखता नहीं हो, इन सब विकलांगता को दूर करने के लिए मेरे मंत्रालय की ओर से योजनाएं संचालित होती है। स्वावलंबी बनाने के लिए हमारे जितने भी ये विंग है उसकी कारपोरेशन बने हैं, फाइनेंस कारपोरेशन, उनसे हम ऋण सुविधा भी देते हैं। फिर pre matric, post matric, overseas scholarship भी देते हैं। इन सभी वर्गों के लोगों को देते हैं। विदेश में जाकर कोई पढ़ना चाहता है तो भी देते हैं। कुल मिलाकर के भारत सरकार की ओर से विकलांग वर्ग के लिए एस सी, ओ बी सी, विकलांग, सीनियर सिटीजन, किन्नर जाति, घुमंतु जाति, कुष्ठ रोगी और नशे में लिप्त लोग जो हैं, ऐसे लोगों को उनसे मुक्ति दिला करके समाज की मुख्यधारा में लाने के लिए कार्य योजना है और हम उसको संचालित कर रहे हैं। महाराष्ट्र में इसके पहले उनतीस तारीख को हमने छह करोड़ बहत्तर लाख रुपए के साढ़े पाँच हजार लोगों को उपकरण बांटे थे।
बहुजन समाजाचे अनेक नेते सत्ताधारी होऊनही त्यांनी सत्यशोधक चळवळ पाहिजे त्या प्रमाणात पुढे नेली नाही, म्हणून या चळवळीची बरीच पडझड झाल्याची स्पष्टोक्ती सत्यशोधक समाजाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अशोक चोपडे यांनी केली आहे. सत्यशोधक समाजाच्या वाशिम इथं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय बैठकीच्या वेळी ते बोलत होते.
दलित साहित्याच्या रूपाने असेल, दलित पॅन्थरच्या रूपाने असेल, आदिवासी समाजाच्या चळवळी असतील, स्त्रीवादी चळवळी असेल, एकूण समाजाच्या उपेक्षित घटकांच्या ज्या ज्या काही चळवळी म्हणून आहेत त्या सगळ्या चळवळी सत्यशोधक विचाराच्या चळवळी आहेत. सत्यशोधक चळवळीच्या विचाराची पार्श्वभूमी त्याला आहे आणि महाराष्ट्रभर ह्या चळवळी पसरलेल्या आहेत.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या भारतीय सत्यशोधक समाज या संघटनेच्या स्थापनेला एकशे एक्केचाळीस वर्षे पूर्ण झाली असून या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी डॉक्टर अशोक चोपडे यांची निवड करण्यात आली आहे. जपानमधल्या वाकायामा इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ इथले मूर्तिकार दाजी पांचाळ यांनी हा पुतळा घडवला आहे. महाराष्ट्र आणि वाकायामा यांच्यात झालेल्या सामंजस्य करारानुसार महाराष्ट्र पर्यटन महामंडळानं कोयासन टेकडीवरती तथागत गौतम बुद्धाचं स्मारक उभारलं आहे. इथंच डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळाही उभारला जाणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढल्या आठवड्या पुढल्या महिन्यामध्ये जपानमध्ये होणाऱ्या दौऱ्यात त्याचं अनावरण करणार आहेत.
मूर्तिकार दाजी पांचाळ गेले पाच महिने आपल्या कुडाळमधल्या स्टुडिओत हा साडेसहा फुटी पुतळा साकारत होते.
सदर ब्रॉन्झचा पुतळा हा बनविण्यासाठी मला माझ्या आठ कारागिरांची मदत झाली. त्याचप्रमाणे ह्या याचा आनंद मला एवढाच आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हा माझा प्रथम पुतळा जातोय आणि तो बाहेर जातोय याचा जास्त आनंद आहे. ह्याच्यापूर्वी मी पोलंडला एक पुतळा पाठवलेला आहे, तो आमच्या परशुरामांचा होता.
पंडित यशवंत देव यांनी गीत आणि संगीत क्षेत्रात दिलेल्या मोलाच्या योगदानाविषयी आम्ही रसिक कृतज्ञ आहोत अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी यशवंत देव यांच्याप्रती काल व्यक्त केली. ज्येष्ठ संगीतकार यशवंत देव यांना शरद क्रीडा आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं पवार यांच्या हस्ते काल पुण्यात दहावा राम कदम कलागौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गायनाला प्रोत्साहन देण्यात यशवंत देव यांचा विशेष उल्लेख करावा लागेल असंही पवार यावेळी म्हणाले. पुरस्काराला उत्तर देताना यशवंत देव यांनी गाण्यातल्या शब्दांचं महत्त्व अधोरेखित केलं. वास्तविक शब्द आणि सुरांना एकमेकांना पूरक करण्याचं काम संगीतकाराचं असतं, मात्र आता याचं भान राहिलेलं दिसत नाही अशी खंत यावेळी देव यांनी व्यक्त केली. सध्या पैशासाठी काम करायची वृत्ती वाढल्यामुळे गाण्याचा दर्जा खालावलाय असंही ते म्हणाले. कोल्हापूर इथं काल ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे या दाम्पत्याला अभिनेते नाना पाटेकर यांच्या हस्ते अहिंसा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. समर्पित जीवन कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमटे परिवार. या परिवाराच्या या समर्पित जीवनाची सन्मानानं जाणीव ठेवावी असं नाना पाटेकर यांनी यावेळी सांगितलं. शालिनी देवी कापसे मानवधर्म सेवा प्रतिष्ठान आणि हृदयस्पर्श हौशी सांस्कृतिक व्यासपीठाच्या वतीनं भगवान महावीर मानवधर्म अहिंसा गौरव पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. सुरुवातीला डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे यांच्या जीवनगाथेवर आधारित चित्रफीत दाखवण्यात आली. सर्वत्र कडक उन्हाळा आता जाणवू लागलाय. रखरखत्या उन्हापासून काळजी घेण्यासाठी आपण बऱ्याच उपाययोजना करतो, मात्र पक्ष्यांची अवस्था या काळामध्ये बिकट होते. खोपोली इथल्या माधव रेसिडेन्सी सोसायटीतल्या रहिवाशांनी पक्षी वाचवा अभियानांतर्गत पक्ष्यांसाठी पाणपोई सुरू केली आहे.
सध्या तापमान चांगलंच वाढल्याने दुपारनंतर घराबाहेर पडणाऱ्यांच्या संख्येत घट झाली आहे.
वाढत्या तापमानाचा परिणाम रोखण्यासाठी आपण वेगवेगळ्या दक्षता घेतो, मात्र निसर्गाच्या चक्रातील एक घटक असलेल्या पक्ष्यांना या वाढलेल्या पाऱ्याच्या परिणामांना सामोरं जावं लागतं. कडक उन्हात पक्ष्यांची अवस्था केविलवाणी होत असल्याने अशावेळी पक्ष्यांना थोडंफार खाद्य आणि पिण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. याचाच विचार करून खोपोली इथं असणाऱ्या माधव रेसिडेन्सी या सोसायटीतील रहिवाशांनी पक्षी पाणपोई सुरू केली आहे. यामध्ये इमारतींच्या मुख्य प्रवेशद्वारासह इतर सर्वच भागात गच्चीत पक्ष्यांसाठी खाद्य भांडं आणि पाण्याचं भांडं ठेवण्यात आलं आहे. या परिसरात चिमणी, कावळे आदी पक्ष्यांचा सारखा चिवचिवाट असल्यानं पक्षी पाणपोई सुरू केल्याने इमारतीच्या परिसरात वेगवेगळ्या पक्ष्यांची उपस्थिती सारखी जाणवत असते.
शहरामध्ये सर्व ठिकाणी होणारे बांधकाम, जंगलतोड, झाडेतोड यामुळे यांचं एक जे अस्तित्व आहे ते नष्ट होत चाललेलं आहे. त्यासाठी आम्ही सोसायटीने एक विचार केला, महातुर सोसायटीने, की आपण आपल्या इथे प्राण्यांना उन्हाळ्यात फार त्रास होतो पाण्यासाठी, त्यांना इतर भटकावं लागते, त्यासाठी आपण एक छोटेसे पानपोई तयार करू.
प्राण्यांना पाणी पिण्यासाठी एक थोडंफार तोच एक माध्यम होतं, तेही आता नाहीसं झालेलं आहे. समाजातील प्रत्येक नागरिकाला मी अशी माझी मनातून इच्छा आहे की प्रत्येक नागरिकाने आपल्या वरांड्यामध्ये, टेरेसवरती, गच्चीवरती एक पाण्यासाठी एक छोटंसं भांडं किंवा त्याच्यामध्ये चार दाणे पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवलेत तर जेणेकरून हे पक्षी संवर्धन राखलं जाईल, प्रत्येक मानवा म्हणजे म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मनातून ते राखलं जाईल, हे अशी मला मनोमन इच्छा वाटते.
संध्याकाळच्या वेळी अनेक नागरिक मोठ्या हौसेनं पक्षी निरीक्षणासाठी या ठिकाणी भेट देत आहेत. गेली सहा वर्ष माधव रेसिडेन्सीमध्ये पक्षी पाणपोई हा अभिनव उपक्रम सुरू आहे. मानवतेच्या हेतूने पक्षी वाचवा अभियान सुरू झालं असून सोसायटीमधील सर्वच कुटुंबियांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला आहे.
हिंगोलीत काल सर्वरोग निदान उपचार आणि औषध वितरण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. चिन्मय सागर ट्रस्ट, सकल जैन समाज संघटना आणि एम जी एम रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं महावीर जयंतीनिमित्त हे विनामूल्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. दोन हजाराहून अधिक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. राजीव गांधी जीवनदायी योजनेनुसार पात्र रुग्णांना हिंगोली जिल्हा सामान्य रुग्णालयासह अन्य रुग्णालयांमध्ये मोफत उपचार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. या शिबिरात अस्थिरोग, हृदयरोग, स्त्रीरोग, बालरोग आदी अनेक प्रकारच्या रोगांच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी पंच्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदानही केलं. जेवणाच्या अनियमित वेळा, मोबाईल, संगणक यांच्या अतिवापरामुळे माणसा माणसातला तुटलेला संवाद, तंबाखूसारख्या विषाचं सेवन यामुळे दिवसेंदिवस आरोग्यविषयक समस्या वाढत आहेत. जंक फूड दूर ठेवून ताणतणावांना हद्दपार करून संवादाचे पूल बांधले आणि व्यसनांना थारा नाही दिला तर आरोग्यपूर्ण आनंदी जीवन जगता येईल, असं प्रतिपादन डॉक्टर तात्याराव लहाने यांनी काल नाशिक इथं केलं. भगवान महावीर जन्मकल्याण व्याख्यानमालेत समारोपाचं पुष्प गुंफताना ते बोलत होते. सामाजिक बांधिलकीचा वसा हाती घेऊन वैद्यकीय क्षेत्रात केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल नाशिककरांतर्फे डॉक्टर लहाने यांना शाल, श्रीफळ आणि मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. आरोग्य आणि डोळ्यांची काळजी याविषयी डॉक्टर लहाने यांनी नागरिकांना सविस्तर आणि सखोल मार्गदर्शन केलं.
तर लहान मुलांना कम्प्युटर देऊ नये किंवा एखादा फोनवर त्याला खेळायला देऊ नये, ज्यामुळे त्याला चष्मा लागतो. लहान मुलाला गाजर, पपई, शेवग्याची शेंग आठवड्यातून एकदा खाऊ घालावी. आणि त्याच्यानंतर जे काही आपले आजार आहेत डोळ्यामध्ये होणारे, हे आजार होऊ नये म्हणून सकाळ संध्याकाळ डोळे स्वच्छ धुवावे आणि चाळीस वर्षांनी आपले डोळे डॉक्टरांना दाखवून घ्यावे. असं केलं तर आपण बऱ्याचशा गोष्टीपासून आपला आजार होणार नाही आणि आपलं आयुष्य चांगलं होईल. आपल्या आरोग्याची काळजी हे आपण स्वतः घेऊ शकतो. तसं केल्याने आपलं आयुष्य फार चांगलं वाढतं.
भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान शताब्दी संगीत शहनाई महोत्सवाचं आयोजन काल पुण्यात करण्यात आलं होतं. शहनाई संगीत अकादमीतर्फे आयोजित या कार्यक्रमात कल्याण अपार यांनी शहनाई वादनातून हेमंत राग सादर केला. शोन पाटील यांनी त्यांना तबल्यावर साथ केली. कल्याण अपार यांच्या विद्यार्थ्यांनीही कार्यक्रमात सहभागी होऊन आपली कला सादर केली. यावेळी अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालयाचे अध्यक्ष प्रभाकरराव भंडारी, पंडित विकास कशाळकर, ज्येष्ठ बासरीवादक केशव गिंडे आदी मान्यवर उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रानटी हत्तींमुळे होणारा उपद्रव थांबवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या माणगाव खोऱ्यातल्या वनविभागानं रानटी हत्तींची शाळा उघडण्याचा निर्णय घेतला आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वनक्षेत्रात रानटी हत्तींच्या वाढत्या उपद्रवामुळे पिकांची नासधूस होत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सिंधुदुर्गच्या या वनक्षेत्रात बारा वर्षापूर्वी कर्नाटकमधून रानटी हत्ती दाखल झाले. सुरुवातीला गावकऱ्यांना या गोष्टीचं अप्रूप वाटलं, गावकऱ्यांनी कौतुकही केलं, पण दिवसागणिक या हत्तींनी उच्छाद मांडायला सुरुवात केली आणि हे हत्ती बळीराजासाठी आणि एकूणच गावकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरू लागले. यांना लगाम घालण्याच्या हेतूनं वनविभागानं तज्ज्ञांच्या मदतीनं माणगाव क्षेत्रात अनोखी शक्कल लावली आणि उच्छाद मांडणाऱ्या तीन हत्तींना पकडून कुणकी म्हणजेच पाळीव करण्याची योजना आखली. यासाठी कर्नाटक विभागानंही मदतीचा हात पुढे केला. आज्ञापालन करणे, विविध प्रकारची कामे करणे याचं प्रशिक्षण कर्नाटकातले माहूत या हत्तींना देत आहेत. यासाठी बंदिस्त आणि भक्कम असे पिंजरेही उभारण्यात आले आहेत.
हमारा व्यूज ऐसा था कि इसी तीन एलिफेंट्स को ट्रेन करवा के, जैसा कर्नाटका के पास जो कुमकी एलिफेंट्स है वैसा ही ऐसा ये एलिफेंट्स को भी ट्रेन करवा के कुमकी बना के इनको वन, इनको बाहर से, कर्नाटक से या गोवा राज्य से इस इन फ्यूचर कोई भी वाइल्ड एलिफेंट्स आया तो उनको हमको चेस करने के लिए या वापस उनके स्टेट को भेजने के लिए ये कुमकी एलिफेंट्स को यूज़ कर सकते हैं. दूसरा, इनको टूरिज्म एक्टिविटीज़ में भी ये एलिफेंट्स को यूज़ कर सकते हैं.
सध्या हत्ती आम्ही हत्ती आंबेरे डेपोमध्ये हत्ती ठेवलेले आहेत. हे हेच हत्ती पुन्हा उद्या भविष्यात अजून हत्ती इकडं येऊ नयेत आणि जर का हत्ती असे प्रकारे भविष्यात या माणगाव खोऱ्यामध्ये हत्ती आले तर त्यांना ह्या माणसळवलेल्या कुणकी हत्तीमार्फत आम्ही त्यांना पकडणार. येऊ नये तिकडं, पण आले इन केस तर आम्ही त्यांना ह्या हत्तीमार्फत त्यांना पकडणार. याच्यासाठी ह्या हत्तींना माणसळवण्याचा आम्ही प्रयत्न केला चालू आहे.
रानटी हत्तींना कुणकी बनवण्याचा राज्यातला हा पहिलाच प्रयोग असून वन विभागाचं याकरता विशेष कौतुक होत आहे.
आता क्रीडा क्षेत्रातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात. भारताची सानिया मिर्झा आणि तिची जोडीदार स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस यांनी मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीचं विजेतेपद पटकावलं आहे. त्यांच्या प्रतिस्पर्धी एकेतेरिना माकारोवा आणि एलेना वेस्निना या जोडीला सात पाच सहा एक असं पराभूत केलं. पहिल्या सेटमध्ये सानिया आणि हिंगिस दोन पाचनं पिछाडीवरती होत्या. त्यानंतर मात्र त्यांनी जोरदार मुसंडी मारत हा सेट सात पाच असा जिंकला. दुसऱ्या सेटमध्ये सानिया हिंगिसनं प्रतिस्पर्ध्यांना सहा एकवर रोखलं आणि विजय मिळवला. या जोडीचा हा सलग दुसरा विजय असून सानियाच्या कारकिर्दीतलं हे पंचवीसावं विजेतेपद आहे. चोवीसाव्या सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेत काल भारत आणि कोरिया यांच्यात झालेला सलामीचा सामना दोन दोन अशा बरोबरीत सुटला. सामना सुरू होताच दहाव्या मिनिटाला निक्किन थिमय्यानं गोल करून भारताला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. बऱ्याच प्रयत्नानंतर चोवीसाव्या मिनिटाला पहिला गोल करण्यात कोरियाला यश आलं. त्यानंतर एकोणपन्नासाव्या मिनिटाला कोरियानं आक्रमक खेळ करत दुसरा गोल केला. मात्र खेळ संपायला चार मिनिटं बाकी असताना भारतानं पेनल्टी कॉर्नरच्या जोरावरती गोल करत कोरियाशी दोन दोन अशी बरोबरी साधली. या स्पर्धेत दुसऱ्या सामन्यात न्यूझीलंडनं मलेशियाचा चार दोन तर ऑस्ट्रेलियानं कॅनडाचा सात शून्य अशा फरकानं पराभव केला. भारताचा आज न्यूझीलंडशी सामना होणार आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या सर्व विभागांच्या समतोल विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची वित्तमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. मुंबई शहरातल्या शासन मान्यता नसलेल्या प्राथमिक मराठी शाळांना अनुदान देण्याबाबत सरकारचा सकारात्मक विचार, विनोद तावडे. भूसंपादन विधेयकासंदर्भातला अपप्रचार राष्ट्रासाठी अहितकारक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. वस्तू आणि सेवा करासंदर्भातलं विधेयक येत्या काही आठवड्यात लोकसभेत मांडणार, अरुण जेटली. मियामी टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीला महिला दुहेरीचं विजेतेपद.
आणि अल्झन शाह हॉकी स्पर्धेत आज भारताचा मुकाबला न्यूझीलंडशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.